काय बच्चा, काय ग? ना ना, लढ नको ग. हिला Komal, तू हिला सुई देऊन आणलंयस मस्त. लशीच्या तीन तीन इंजेक्शन दिले. बर्फ वगैरे लावते का तिच्या पायाला?
आत्ताच शेकले बर्फाने, खूप रडत होती.
हा बेटा, पाय दुखत असेल ना आता? 1.5 महिन्याची लस दिली तुला, आता तुझा दुखन ना, म्हणून माशी पळत आली तुझ्यासाठी, पळत आली माशी. मग रडायचं असतं का? नाही ना? हो ना, दुखतं ना बेटा?
हो ना, खूप त्रास होतोय तिला.
तर आपण इंजेक्शन घेतलं तर एवढं दुखत, किती दिवस दुखतं बापरे, चोळलं तरी दुखत बसतं. एवढं नन्नीशी जानला आमच्या किती दुखत असेल, तीन तीन इंजेक्शन.
ती गाठ झालेली पण चांगली नसते ना, ऑपरेशन करावं लागतं.
नाही. गाठ गाठ नाही होऊ द्यायची, त्याच्यामुळे बर्फ लावत राहायचा. ट्यूब आणली का?
हो, आणली आहे.
ना बेटा आम्हा.
ट्यूब मुळे तर शांत बसली ती, रात्रभर झोपली नाही तर झोपत नव्हती बाई.
बच्चा?
सारखं रडायची.
झोप येत नाही तुला? झोप येत नाही मापुगुला? हम्म? माशी आहे ना बेटा? ना ना बच्चा, ना बच्चा, ओ ना.
चला तर, मावशी खेळवतीये तिच्या छोट्याशा परीला.
चा. ओ, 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 तिला घे थोडंसं. दूध पाज तिला असं. हो ना बच्चा.
चला, ओके, बाय बाय गाय सबस्क्राईब.
कशी बघतो माझा बच्चा मला? कशी बघतो?